शेतातलं सारं मोठ्या खळ्यात यावं, खळ्यातलं सारं मग घरात यावं, भरल्या घरातलं थोडं थोडं रोज समाजाच्या भुकेल्या पोटात जावं. वाचनाचा संस्कार घडावा, शब्दांना मग सूर फुटावा, लेखणीची समशेर व्हावी, वाणीचं तर खड्ग बनावं. नवे रंग हे नवे ढंग हे जुन्या आधारे उभे राहावे. गडकोटांच्या अवशेषातून शौर्याचे पोवाडे गायले जावे. ग्रंथवाचन कधी घडावे, सुजन वाक्य कामी पडावे, मिटाव्यात त्या अवघ्या शंका, जीवनातले सुख गवसावे. संपुनी अंधार येथला उजेडात जग उजळून यावे. नवतेजाच्या नवस्पर्शाने मनामनाचे नाते जुळावे. रसिक श्रोते हो, आज आपल्या सेवेसाठी आजच्या व्याख्यात्या माननीय दीपाली केळकर, वृत्तनिवेदिका, सह्याद्री वाहिनी, मुंबई दूरदर्शन, स्त्रीधन या विषयावर आपलं विचार व्यक्त करण्यासाठी या ठिकाणी उपस्थित आहेत. जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये आपण सर्वजण त्यांचं स्वागत करूया. यांना विनंती करतो की आजच्या प्रमुख वक्त्या यांचं आपण स्वागत करावं. आजच्या वक्त्या माननीय दीपाली केळकर यांच्या कार्याचा परिचय करून देण्याची विनंती मी प्रशासकीय अधिकारी सुनीता पाटील यांना करतो.
सर्वप्रथम कराड शहरातील जे उत्तम श्रोते आहेत त्यांच्याकडून किंवा त्यांना हे शारदीय व्याख्यानमालेचे 93वे वर्ष आहे. कराड नगर परिषद आणि कराड नगर परिषद वाचनालय यांच्याकडून ही परंपरा अखंडित सुरू ठेवण्यात आलेली आहे. त्यासाठी मी कराड नगर परिषदेकडून आपणा सर्वांचे हार्दिक हार्दिक स्वागत करते. आजच्या 93व्या शारदीय व्याख्यानमालेतील दुसरे पुष्प माळण्यासाठी आपल्याला लाभलेले आहेत सौ दीपाली श्रीराम केळकर. या वृत्तनिवेदिका होत्या मुंबई सह्याद्री वाहिनी मुंबई येथे आणि आपला विषय आहे स्त्री धन.
माननीय सौ.दीपाली केळकर मॅडम या मुंबई दूरदर्शनच्या सह्याद्री वाहिनीवर 2000 सालापासून वृत्तनिवेदिका म्हणून कार्यरत आहे. त्यांचा चेहरा तुम्हाला ओळखीचा वाटत असेल जर सह्याद्री वाहिनी आपण बघत असेल बातम्या. माननीय केळकर मॅडम यांनी सह्याद्री वाहिनीवरील 9:30च्या बातम्यात तसेच सभामंचावर विविध क्षेत्रातील मान्यवरांच्या मुलाखती घेतल्या आहेत. यामध्ये मंगेश पाडगावकर, पंडित यशवंत देव, अशोक पत्की, अशोक हांडे, गंगाराम गवाणकर, डॉक्टर नरेंद्र जाधव, अरुणा ढेरे, प्रतिभा रानडे, अशोक समेळ, अजित कडकडे, वीणा गवाणकर इत्यादी विविध मान्यवरांच्या मुलाखती आहेत. सौ केळकर मॅडम यांनी आजपर्यंत शेकडो सामाजिक, साहित्यिक, सांस्कृतिक कार्यक्रमाचं निवेदन आणि सूत्रसंचालन केलेलं आहे. केळकर मॅडम यांनी स्त्रीधन, शब्दांच्या गावा जावे, मनप्रसन्न, हास्य संजीवनी, सुसंवादाचे 10 मंत्र, गुरुवंदना, मातृरंग, गंमत म्हणी आणि वाक्यप्रचारांची, गाणं शब्दांचं, गप्पांच्या गावा जावे, अभंग लावण्य आणि मनोविकास, पसायदान आणि व्यक्तिमत्व विकास, वसंतोत्सव, आला पाऊस या एकतीच्या संवादात्मक कार्यक्रमांचे 800च्या वर प्रयोग मुंबई, महाराष्ट्र आणि महाराष्ट्राबाहेर परदेशातही झालेले आहेत. मला वाटतं यासाठी एकदा टाळ्या झाल्या पाहिजेत. तसेच केळकर मॅडम यांना दैनिक लोकमतचा सखी सन्मान पुरस्कार निवेदन क्षेत्रातील कामासाठी मिळालेला आहे. निवेदन, सूत्रसंचालन, संवाद कौशल्य या विषयावर स्वतंत्रपणे अनेक कार्यशाळा घेतलेल्या आहेत त्यांनी. तसेच निवेदन, वृत्तनिवेदन, एकल संवादात्मक कार्यक्रम या क्षेत्रातील कामासाठी अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद बोरिवली शाखेतर्फे स्वराभिनय पुरस्कार त्यांना मिळालेला आहे. मॅडमनी एक पुस्तक सुद्धा प्रसिद्ध केलेले आहे, त्याचं नाव आहे खेळ मांडियाला, गोष्ट भातुकलीच्या राज्याची, मान्यवरांच्या भातुकलीची आणि भांड्यांची. हे सप्टेंबर 2021 मध्ये प्रकाशित झालेले पुस्तक आहे. सर्वांनी जरूर याचा आस्वाद घ्यावा आणि पुन्हा एकदा कराड नगर परिषदेतर्फे मी सर्वांना नवरात्रीच्या शुभेच्छा देते आणि आपण सर्व इथे उपस्थित झाला त्याबद्दल आभार मानते.
धन्यवाद मॅडम. यानंतर सुलेखनकार प्रशांत लाड सर यांच्या संकल्पनेतून साकारलेली आजच्या पाहुण्यांची गौरवगाथा प्रशासकीय अधिकारी सुविधा पाटील यांच्या शुभ हस्ते आजच्या प्रमुख वक्त्यांना प्रदान करण्यात येते आहे.
ज्यांच्या संकल्पनेतून ही शब्दावली तयार झाली, विनंती आहे की आपण या गौरव गाथेचं वाचन करावं.
नमस्कार. कराड नगरपरिषद कराड नगरपालिका नगर वाचनालय कराड शारदीय व्याख्यानमाला 2025, वर्ष 93वे, गौरवगाथा माननीय दीपाली केळकर, वृत्तनिवेदिका, सह्याद्री वाहिनी, मुंबई दूरदर्शन. कराड नगरपालिका नगर वाचनालयाच्या वतीने आयोजित शारदीय व्याख्यानमालेत आज आपण स्त्रीधन या विषयावर विचारमंथन करत आहात. ही खरोखरच आम्हा कराडकरांसाठी फार आनंदाची गोष्ट आहे. भारतीय संस्कृतीत स्त्रीला गृहलक्ष्मी व संस्काराचे धन मानले जाते. नवरात्र म्हणजे स्त्री शक्तीची उपासना. नवरात्र म्हणजे स्त्रीमध्ये असलेल्या अद्भुत अशा शक्तीचा जागर. या स्त्री शक्तीच्या विविध रूपांना आपल्या कार्यातून आपण अभिवादन करत आहात, ही खरोखरच अभिमानाची गोष्ट आहे. सह्याद्री वाहिनी, मुंबई दूरदर्शनवरील प्रसिद्ध वृत्तनिवेदिका म्हणून आपली साऱ्या महाराष्ट्राला ओळख आहे. पण वृत्तनिवेदनाबरोबरच आपल्या मराठमोळ्या संस्कृतीचा जागर अखंड तेवत ठेवणाऱ्या आपण नामवंत लेखिका, प्रेरणादायी वक्त्या आणि कृतिशील विचारवंत आहात. स्त्रीधन, शब्दांच्या गावे जावे, हास्य संजीवनी, सुसंवादाचे 10 मंत्र, गुरुवंदना, गप्पांच्या गावा जावे, गाणे शब्दांचे, पसायदान आणि व्यक्तिमत्व विकास, स्वामी विवेकानंद विचारधारा, साने गुरुजी विचारदर्शन, मातुरंग यासारख्या कार्यक्रमातून आपण समाज प्रबोधनाचे व्रत अंगीकारले आहे. यातून युवकांना प्रेरणा व नवनिर्मितीची ऊर्जा मिळत आहे. आपल्या खेळ मांडलेला, प्राजक्त आणि तगर या पुस्तकांनी मराठी साहित्य विश्व समृद्ध केले आहे. खेळ मांडीला या पुस्तकातून आपण प्रत्येक स्त्रीच्या मनात दडलेल्या भातुकलीच्या आठवणी पुन्हा जागृत केल्या. प्राजक्त आणि तगर या पुस्तकातून आपण निसर्ग, दैनंदिन आयुष्यातील छोटे छोटे अनुभव, दिनविशेष अशा विविध विषयांवर वाचकांशी सहज संवाद साधला आहे. लेखरूपी फुलांची ही ओंजळ प्रत्येकाला आनंदाचा, समाधानाचा एक वेगळा सुगंध देते. मराठमोळ्या महाराष्ट्रीयन संस्कृतीची मुळे आणखी घट्ट करणारी आपली लेखणी व आपली वाणी कायम चिरंजीव राहो, हीच ईश्वरचरणी प्रार्थना. आज कराड नगरपालिका नगर वाचनालयाच्या वतीनं आपला गौरव करताना आम्हास खूप आनंद होत आहे. धन्यवाद.
धन्यवाद सर. आता आपलं मनोगत व्यक्त करा.
कराडकरांचा आवाज कसा गणगणित आला पाहिजे ना. नमस्कार. वा, आता छान वाटलं एकदम. कॉलेजमध्ये असल्यासारखं वाटलं खरं तर. अरे म्हणूनच म्हटलं कॉलेजमध्ये असल्यासारखं वाटलं. बघितलं मी तुला इकडनं. अरे जय महाराष्ट्र, जय कराड, जय महाराष्ट्र असं म्हणायला पाहिजे. नेहमी म्हणते त्याप्रमाणे म्हणते, रूपाला खुलवत नाही तो अलंकार व्यर्थ, प्रतिभेची पारख नाही तो पुरस्कार व्यर्थ, लोकांना शिकवत नाही तो अहंकार व्यर्थ, आणि मनातून उमटत नाही तो नमस्कार व्यर्थ. त्यामुळे सर्वांना अगदी मनापासून नमस्कार करते. आणि कराडचं ग्रामदैवत म्हणजे श्री कृष्णाबाईला सुद्धा नमन करते. नमन हा शब्द किती छान आहे ना. मन न करायचं. नमन म्हणजे काय? मन न करायचं. पण मन न करणं सोपं आहे का हो? मन शांत ठेवणं, मन स्थिर ठेवणं सोपं आहे? काय वाटतं? मन शांत ठेवणं, स्थिर ठेवणं कठीण आहे ना. आता सगळे शरीराने तुम्ही इथे आहात, मनाने कुठे आहात हळूहळू कळेल. प्रत्येकाच्या बाबतीत असं असतं. म्हणजे महिलांच्या बाबतीत हे व्याख्यान किती वेळ चालणार, मग घरी गेल्यानंतर काय काय करायचं आहे, सकाळचं काय उरलंय, उद्याची भाजी काय, पुरुषांच्या बाबतीत आणखीन काय काय, म्हणजे मनाच्या एका कोपऱ्यात कुठले कुठले विचार आपल्या सुरू असतात. त्याच्यामुळे मन न करणं हे फार कठीण आहे. मन शांत ठेवणं, मन स्थिर ठेवणं हे फार कठीण आहे. आणि अलीकडच्या काळात तर ते अधिकच कठीण झालंय. कारण सांगू बघा पटतंय का, आपला मोबाईल सायलेंटवर नसतो ना, मोबाईल शांत आणि स्थिर नसतो, त्यामुळे आपलं मन शांत आणि स्थिर होत नाही. हॅलो, मी म्हटलं असं पोडियमचा अडथळा नको, असं छान गप्पा मारूया म्हणून त्यांच्याकडनं मुद्दाम कॉर्डलेस माईक मागून घेतला. छान आपल्याला आजच्या या संवादाचा आनंद घेता येईल. खरं तर 93 वर्ष सुरू असलेली ही व्याख्यानमाला हा विचारयज्ञ आहे, ही विचारयात्रा आहे, ज्ञानयज्ञ आहे, वाग्यज्ञ आहे, शब्द सोहळा आहे हा. आणि या शब्द सोहळ्यामध्ये यावर्षी मला सहभागी करून घेतलं, हा एक प्रकारे माझा सन्मानच केला. थोडी पाठी जाऊ लाईटच्या दृष्टीने आणि शूटच्या दृष्टीने पण का, दोन्हीच्या दृष्टीने बरं. तर या विचारयात्रेमध्ये यावर्षी मला सहभागी करून घेतलं आणि हा सन्मान जो माझा केला, इतकं सुंदर सन्मानपत्र दिलं, त्यासाठी ज्यांनी मला फोन केला ते संजय शिंदे सर. हे सन्मानपत्र ज्यांनी लिहिलं, उत्तम लिहिलंय ते प्रशांत लाड आणि सिद्धार्थ कुलकर्णी. आत्ता ज्यांनी स्वागत केलं त्या पाटील मॅडम, लोखंडे सर वाचनालयाचे, आमचे दूरदर्शनचे प्रतिनिधी भोसले सर, ते पण इथे आज आवर्जून आलेले आहेत. तर ह्या सगळ्यांबद्दल मी कृतज्ञता व्यक्त करते. अलीकडे आभार आणि धन्यवाद हे शब्द वापरत नाही, जाणीवपूर्वक वापरत नाही, कारण आभारातले भार नकोसे वाटतात आणि धन्यवादातला वादही नकोसा वाटतो. त्याच्यामुळे आभारही नाही आणि धन्यवादही नाही. पण आपल्या मराठी भाषेमध्ये कृतज्ञता हा फार सुंदर शब्द आहे. त्याच्यामुळे या सर्वांबद्दल आणि तुम्हा सर्वांबद्दल अगदी मनापासून कृतज्ञता व्यक्त करते. यशवंत विचारांचा वारसा लाभलेली आणि आत्ताच मी बघून आले कृष्णा कोयनेच्या संगमावर, प्रीती संगमावर वसलेली ही नगरी आणि या कृष्णाकाठच्या रसिक श्रोत्यांसमोर, जाणकार श्रोत्यांसमोर आज संवाद साधताना विशेष आनंद होत आहे, कारण तुमच्या सगळ्यांचे कान तयार आहेत, तुमचं मन तयार आहे व्याख्यानमाला ऐकून. त्यामुळे एक जबाबदारी आहे की उत्तमच झालं पाहिजे. त्यामुळे आज तुमच्या सगळ्यांसमोर बोलताना, तुमच्याशी संवाद साधताना विशेष आनंद होतोय. काय प्रत्येक माणसाचं जसं व्यक्तिमत्व असतं ना, इथे असलेल्या प्रत्येकाचं व्यक्तिमत्व आहे, तसं प्रत्येक गावाचं पण एक व्यक्तिमत्व असतं. काय वाटतं? प्रत्येक गावाला, प्रत्येक शहराला पण एक व्यक्तिमत्व असतं. म्हणजे मुंबई, पुणे हे कायम तरुण वाटतं. वसंत सबनीसांनी एका ठिकाणी म्हटल्याप्रमाणे नाशिक हे पळी पंचपात्र घेऊन चाललेल्या भटजीसारखं दिसतं. सोलापूर हे धुरकटलेल्या कपड्यातलं डोळ्यापुढे येतं. कोल्हापूर हे टेचात शेमला उडवीत चाललेल्या पेहलवानासारखं भासतं. आणि पंढरपूर हे जय जय रामकृष्ण हरीचा गजर करीत चाललेल्या तडफदार वारकऱ्यासारखं वाटतं. आणि कराड, कराड म्हटल्यानंतर सर्वसामान्य मराठी माणसाला किंवा कुठल्याही मराठी माणसाच्या मनामध्ये पहिलं नाव येतं ते अर्थातच वंदनीय यशवंतराव चव्हाण यांचंच नाव पहिल्यांदा मनामध्ये येतं. आधुनिक महाराष्ट्राचे शिल्पकार, आपले संयुक्त महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री म्हणजे यशवंतराव चव्हाण. त्यांचं नाव, कृष्णाकाठ हे त्यांचं आत्मचरित्र, सह्याद्रीचे वारे हे त्यांच्या भाषणांचा संग्रह, हे सगळं मनामध्ये येतं.
कराड म्हटल्यानंतर वासंती मुजुमदार पण आठवल्या. वासंती मुजुमदारांचं पुस्तक आहे, वाचनालयात असेल कदाचित, नदीकाठी. त्यांचं बालपण कृष्णाकाठी गेलेलं आहे, इथे कराडमध्ये गेलेलं आहे. त्याचं सुंदर वर्णन त्यांनी त्या पुस्तकात केलं आहे. त्यामुळे वासंती मुजुमदार पण आठवतात, पृथ्वीराज चव्हाणसुद्धा आठवतात. आत्ताच मला या सगळ्या मंडळींशी बोलताना कळलं की खऱ्या अर्थाने कराडचे शिल्पकार म्हणजे वंदनीय PD Patil sir, तेही नाव आठवेल. आणि आता कराड म्हटल्यानंतर ही नगर परिषदेची व्याख्यानमाला ही पटकन मनामध्ये येईल. त्याच्यामुळे कराड म्हणजे काय, तर सांस्कृतिक, साहित्यिक, आर्थिक, औद्योगिक, शैक्षणिक सगळ्याच दृष्टीने विकसित असलेली, समृद्ध असलेली, संपन्न असलेली रसिक नगरी म्हणजे कराड असं म्हणावंसं वाटतं. आणि अशा या रसिक नगरीमध्ये आज आपण स्त्रीधन हा कार्यक्रम करणार आहोत. हे काही भाषण नाही, व्याख्यान नाही, व्याख्यानमालेअंतर्गत असलं तरी हे व्याख्यान नाही, हा छान संवाद आहे, छान तुमच्याशी गप्पा मारणार आहे. आणि आजचा विषय आहे स्त्रीधन. तुमच्याकडनं आज मला बरंच काही मिळणार आहे याची मला पूर्ण जाणीव आहे. कराड म्हटल्यानंतर मी म्हटलं की अशा बऱ्याच गोष्टी आठवतात, तसं स्त्रीधन म्हटल्यानंतर काय आठवतं हो पटकन, काय येतं डोळ्यापुढे पटकन? दागदागिने. स्त्रीधन म्हटल्यानंतर पटकन मनामध्ये येतात ते नववधूच्या अंगावर असलेले दागदागिने. दागिने हा स्त्रियांच्या आयुष्यातला एक अविभाज्य घटक. एका संस्कृत सुभाषितात थोडंसं गमतीनं असं म्हटलंय की स्त्रीला आवडणाऱ्या तीन गोष्टी कोणत्या, तर नवरा, मूल आणि दागिने. आणि येतं मनात प्रेम, छान, आई, हे थोडंफार खरंही आहे. आणि दागिन्यांवर आधारित अनेक उखाणे आहेत, जसं सुभ्भर मोती मोजू कशी, सुभ्भर मोती मोजू कशी, गळ्यात ठुशी वाकू कशी, पायात पैंजण चालू कशी, आत्याबाई बसले तुळशीपाशी. आता पूर्वी आत्ते मामे भावंडांशी लग्न व्हायची, त्यामुळे आत्या ही सासू असायची. आत्याबाई बसल्या तुळशीपाशी. आपण आता थोडंसं काळानुरूप बदललं पाहिजे ना. सुभ्भर मोती मोजू कशी, गळ्यात ठुशी वाकू कशी, पायात पैंजण चालू कशी, सासूबाई बसल्या मोबाईलपाशी म्हणूया आपण, मोबाईलपाशी, यूट्यूबपाशी, अलीकडे फेसबुकवर पण असतात बऱ्याच जणी, फेसबुकपाशी. आणि श्रीराम रावांचं नाव घेते कराड नगर परिषदेच्या शारदीय व्याख्यानमालेच्या दिवशी. बिलवड केले पाटल्या गेल्या सरी आता करायची आणि रावांचं नाव घ्यायला मागे नाही सरायची. किंवा आधी घातला चंद्रहार, मग घातली ठुशी आणि रावांचं नाव घ्यायला नेहमीच माझी खुशी. तर असे दागदागिन्यांवर आधारित बरेच उखाणे आहेत. पण आणखीन एक संस्कृत सुभाषित आहे, त्याचा अर्थ असा की केवळ दागदागिने शरीराला शोभा देत नाहीत, तर उत्तम संस्कारयुक्त वाणी हा माणसाचा खरा अलंकार आहे.
आजच्या काळामध्ये दागदागिने हे स्त्रीधन राहिलेलं नाही. आजच्या एक वेळ दागदागिने कमी असले तरी चालतील, पण आजच्या काळातलं स्त्रीधन काय आहे? शिक्षण, आरोग्य. शिक्षण महत्वाचं आहे, आरोग्य महत्वाचं आहे, तुमचे गुण महत्वाचे आहेत, तुमचा स्वभाव महत्वाचा आहे. त्यामुळे हे गुण याची यादी वाढत जाईल. त्यामुळे हे आजच्या काळाचे खरं स्त्रीधन आहे असं म्हणायला हवं. आणि मी म्हटल्याप्रमाणे वाणी हे खरं धन आहे. आणि असं वाणीवर खेळत खेळत पुढे आलेलं, स्त्रीच्या हृदयातून पुढे आलेलं, मौखिक परंपरेतून पुढे आलेलं जे अक्षरधन आहे, जे शब्दधन आहे, जे ओव्या, उखाणे, पारंपरिक गाणी म्हणी यांच्या स्वरूपामध्ये आहे, ते सुद्धा स्त्रीधनच आहे. आणि म्हणून कार्यक्रमाचं नाव स्त्रीधन. डॉक्टर APJ Abdul Kalam नाव सगळ्यांना माहिती आहे, माजी राष्ट्रपती. ते जेव्हा राष्ट्रपती झाले तेव्हा एका पत्रकारानं त्यांना विचारलं की आता या क्षणाला तुमच्या मनात नेमक्या काय भावना आहेत, इतक्या अत्युच्च पदावर तुम्ही पोहोचला आहात, इतक्या मोठ्या पदावर तुम्ही पोहोचला आहात, नेमकं काय वाटतंय, काय भावना आहेत? तेव्हा डॉक्टर कलामांनी फार छान उत्तर दिलं. त्यांनी असं सांगितलं की आता या क्षणाला मला माझ्या शाळेतल्या त्या शिक्षकांची आठवण येते ज्यांनी मला हाताला धरून अक्षरं गिरवायला शिकवली. म्हणजे एवढ्या अत्युच्च पदावर पोहोचल्यावर सुद्धा डॉक्टर कलाम आपल्या बालवाडीतल्या शिक्षकांना विसरले नाहीत. हे केवढं महत्त्वाचं आहे. या गोष्टीतनं सांगायचं काय की आपल्या मुळांना आपण विसरता कामा नये. आणि मग स्त्री साहित्याचा, स्त्रियांच्या कलाविष्काराचा मागोवा घ्यायचा झाला तर आपल्याला खूप मागं जावं लागेल. म्हणजे जेव्हा आपण एखाद्या झोपाळ्यावर बसतो, पहा झुल्यावर बसतो, तेव्हा झोपाळा आधी कुठे जातो? झोपाळ्यावर बसतो, झोपाळा आधी पाठी जातो ना, मागे जातो, म्हणजे भूतकाळात जातो. मग तो मध्ये येतो, म्हणजे वर्तमानात येतो, आणि मग तो पुढे झेपावतो, मग तो भविष्याकडे झेपावतो. त्याचप्रमाणे भविष्याकडे झेपावण्यापूर्वी जर आपण आपल्या भूतकाळामध्ये डोकावून पाहिलं तर आपल्या लक्षात येईल की स्त्रीचा आत्मस्वर हा प्रथम उमटला तो ओव्या, उखाणे, पारंपरिक गाणी, म्हणी यांच्या स्वरूपातच उमटला. 1848 साली सावित्रीबाई फुलेंनी स्त्रियांना शिक्षणाची दारं खुली करून दिली. स्त्रिया लिहू लागल्या, वाचू लागल्या. शिक्षणामुळे स्त्रीला आत्मभान आलं. साहित्याच्या, कलेच्या वेगवेगळ्या प्रांतात तिची पावलं पडू लागली. पण याची जी मुळं आहेत ना, ती कुठे आहेत? त्या ओव्या उखाण्यांमध्ये आहेत. मराठी साहित्याची जी अनेक अनेक दालन आहेत ना, त्यापैकी एक महत्त्वाचं दालन आहे लोकसाहित्य. हे लोकसाहित्य अनेक लेखकांनी समृद्ध केलंय बरं का. दारा भवाळकर असतील, सरोजिनी बाबर असतील, दुर्गा भागवत, इंदिरा संत, साने गुरुजी, प्रभाकर मांडे अशा अनेक लेखकांनी हे लोकसाहित्याचं धन आपल्याला अगदी भरभरून दिलेलं आहे. त्यातले काही थेंबांची ओंजळ मी फक्त आज आपल्यासाठी आणली असं म्हणू शकते. तर या लोकसाहित्याचं जे दालन आहे तर त्या दालनातली एक छोटीशी पेटी म्हणजे उखाणे ओव्या आहे.
आता उखाणे घेणं म्हणजे केवळ नवऱ्याचं नाव काव्यात घेणं म्हणजे उखाणे घे फक्त नाही बरं का, कोळी पण आहे, ज्याला हुमाण किंवा आहाना असं म्हणतात. उखाणे घालणं पण आहे, जसं उखाणे घेणं आहे तसं उखाणे घालणं पण आहे. आणि या छोट्या छोट्या भावकविताच आहेत. म्हणजे हिंदीमध्ये पहेली शब्द आहे पहा, संस्कृतमध्ये मूळ शब्द प्रहेलिका, त्याचा हिंदीत होऊन अपभ्रंश पहेली, आणि मराठीमध्ये उखाणे घेणं आणि उखाणे घालणं. आणि मी म्हटल्याप्रमाणे या छोट्या भावकविता आहेत. आणि 64 कला आपण म्हणतो ना की आपल्या संस्कृतीमध्ये 14 विद्या आणि 64 कला आहेत. या 64 कला कुठल्या आपल्याला माहीत नसतात, पण मला सांगायला आनंद वाटतोय, अभिमानही वाटतोय. अभिमानही याच्यासाठी की 64 कलांमधली एक कला म्हणजे उखाणे घेणं आहे. उखाणे घेणं सोपं नाही. आत्ता जर सांगितलं इकडे असलेल्या महिलांना, अगदी पुरुषांना सुद्धा, पुरुष सुद्धा उखाणे घेतात, की 2 ओळीचा अगदी ताजा नवीन कोरा उखाणा घ्या, तर किती विचार करायला लागेल ना. अशीच एक आत्ताच्या पिढीतली तरुण मुलगी नववधू एका समारंभाला गेली. साहजिकच तिला नाव घेण्याचा आग्रह झाला. लग्नाच्या वेळी जे उखाणे पाठ केले होते ते विसरले, काय नाव घ्यायचं सुचत नाहीये. पटकन आपल्या बहिणीपाशी जाते, बहीण पण त्या सभागृहात असते. बहिणीला सांगते 2 ओळीचा उखाणा सांग, घेतले म्हणजे सुटले एकदाची. बहीण तिच्या कानात 2 ओळीचा उखाणा सांगते. ही नववधू जसाचा तसा उखाणा घेते, तिच्या नवऱ्याच्या नावासकट. ह्याच्यामध्ये आपल्या नवऱ्याचं नाव गुंफावं हे भानही तिला राहत नाही. त्यामुळे उखाणे घेणं हे अजिबात सोपं नाही. ही एक कला आहे आणि ही परंपरा आपल्याकडे फार जुनी आहे. म्हणजे ज्ञानेश्वरीमध्ये आणि एकनाथ वाङ्मयामध्ये सुद्धा उखाण्यांचा उल्लेख आढळतो. आणि पूर्वी स्त्रिया नवऱ्याला एकेरी नावानं हाक मारत नसत, त्यामुळे नवऱ्याचं आयुष्य कमी होतं अशी एक गैरसमजूत होती, अशी एक भोळी समजूत होती. बरं, नवऱ्याला धनी म्हटलं जायचं, मालक म्हटलं जायचं, मग धन्याला आणि मालकाला एकेरी नावानं कसं हाक मारणार? मग उखाण्यातनं त्याला संबोधलं जायचं. म्हणजे इतकी ती कल्पना मनामध्ये बसलेली होती, दृढ होती की नवऱ्याला एकेरी नावाने हाक मारायचं नाही. म्हणजे पहा, जर एखादी स्त्री शंकरपाळे करत असेल आणि तिच्या नवऱ्याचं नाव शंकर असेल तर ती कधीही मी शंकरपाळे करते असं म्हणत नसे, अहोंचे पाळे करते. म्हणजे इतकी कल्पना मनामध्ये दृढ होती की नवऱ्याचं नाव एकेरी नाव घ्यायचं नाही. आणि मग विचार करता करता असं जाणवलं की त्या काळामध्ये स्त्रीचं आयुष्य हे चार भिंतींच्या आडच होतं. लिहिता वाचता येत नव्हतं, अशी काही मनोरंजनाची साधनं नव्हती, रेडिओ नव्हता, टीव्ही नव्हता, यूट्यूब नव्हतं. मग मनोरंजनाचं काहीतरी साधन हवं ना, विरंगुळ्याचं काहीतरी साधन हवं, स्वतःला व्यक्त करण्याचं काहीतरी साधन हवं. आणि मग त्यातून कुठेतरी या उखाण्यांचा आणि ओव्यांचा जन्म झाला असावा. लिहिता वाचता न येणारी स्त्री इतकं खडाखडा कसं बोलू शकते ना, याचं खरंच खूप आश्चर्य वाटतं. यमकांचा भरपूर वापर करत मनात येईल ते सांगून मोकळं होणं इतका सहज स्फूर्त असा या उखाण्यांचा आविष्कार आहे. आवडतील येतात ना? अरे लगेच म्हणाले आपण त्यांच्या दोन आले वा.
दोघी जरी नक्की घेणार आहे. तीन आले. अरे, सगळ्या हुशार आहेत तिकडच्या महिला. वा, क्या बात आहे. माहेर, माहेर म्हणजे स्त्रियांचा जिव्हाळ्याचा विषय ना. स्त्रियांचा काय, पुरुषांचाही जिव्हाळ्याचा विषय असतो. अलीकडच्या विभक्त कुटुंब पद्धतीमध्ये माहेर म्हणजे पुरुषांचाही जिव्हाळ्याचा विषय असतो. मी नेहमी कार्यक्रमात विचारते बघा, तीन अक्षरी शब्द आहे माहेर. शब्द मायेचा आहेर मिळतो ना ते.